आज ती मोडून काढायची आहे, त्याच्यासाठी आपली ही नगरपालिकेची निवडणूक आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती आहे, हे जातीवादी शक्तींना लोकसभेमध्ये सुद्धा विशाल पाटलांना मताधिक्य दिलं आणि विक्रम दादांच्या पाठीशी सुद्धा खंबीरपणे उभा राहणार हे जत शहर आहे, हे कुणी नाकारू शकत नाही. इथे सुजय नानांनी सांगितलं मदन भाऊंशी संबंध होते, आज त्यांनी काही वर्ष अत्यंत चांगलं काम केलं. आज सुजय नाना या ठिकाणी विक्रम दादांनी पुढाकार घेतला, त्यांना मार्केट कमिटीचं या ठिकाणी सगळ्यांनी एकमत करून विक्रम दादांनी सगळ्यांना विश्वासात घेतलं आणि सुजय नानांना या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची संधी दिली. हे सगळं करत असताना कुठेतरी एक तरुण आपल्यामध्ये धडपड करत आहे, ज्यांना एक विचारांचा कार्याचा वारसा आहे. साहेब, मला आपल्याला म्हणायचं की आज वेळात वेळ काढून शेवटच्या दिवशी तुम्ही प्रचाराला आलेला आहे. काही लोक तुमच्या नावाचं गैर त्यांनी लक्ष होतं. इथं समदाडे साहेब असतील, सगळ्या लोकांना, नेत्यांना, सर्व मित्र पक्षांना ते विश्वासात घेत होते. परंतु जत नगरपालिकेमध्ये आज काही पक्षातले नेते सत्तेचा माज मनामध्ये ठेवून जे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, जी गुंडगिरी या ठिकाणी शहरामध्ये आणण्याचा प्रयत्न करतायत, आज ती मोडून काढायची आहे, त्याच्यासाठी आपली ही नगरपालिकेची निवडणूक आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती आहे, हे जातीवादी शक्तींना आपल्याला रोखायचंय. आज या जत बाबतीत साहेब मी तुम्हाला सांगतो, लोकसभेमध्ये सुद्धा विशाल पाटलांना मताधिक्य दिलं आणि विक्रम दादांच्या पाठीशी सुद्धा खंबीरपणे उभा राहणार हे जत शहर आहे, हे कुणी नाकारू शकत नाही. इथं सुजय नानांनी सांगितलं, स्वर्गीय अशोकराव शिंदे साहेब हे यांचे वसंतदादांशी संबंध होते.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.